श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळा व श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, सोलापूर येथे श्री सिद्धेश्वराची प्रतिमा व विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन करून विद्यार्थ्यांचे औक्षण केले. बालचिमुकल्यांना गुलाब पुष्प व गोड खाऊ देऊन शाळेत स्वागत करण्यात आले. वृक्षसंवर्धन ही काळाची गरज ओळखून वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षसंवर्धनाचे संदेश फलक लावण्यात आले. याप्रसंगी श्री सिद्धेश्वर बालमंदिर शाळेचे पालक सदस्य माननीय गुरुराज माळगे, सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा हेब्बाळ, श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका रत्नश्री तळे लड्डा, दोन्ही शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरी ते चौथा वर्ग सुरू आहे. 2024 या सालापासून पाचवीचा वर्ग सुरू करण्यात आला आहे. अशा प्रकारे अतिशय प्रसन्न आणि आनंददायी वातावरणात शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.